मित्र हो, महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या संदर्भातली जी काही धावपळ आहे, प्रशासनाची असेल किंवा राजकीय पक्षांची असेल, ती सुरू झालेली आहे. आणि त्या आधीचा वर्धापन दिन हा शिवसेनेचा एकोणीस जूनला येणार आहे. या एकोणीस जूनचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम दोन शिवसेना दोन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करणार आहेत. uddhav thackeray एका बाजूला करतील आणि eknath shinde हे दुसऱ्या बाजूला करतील. आता धनुष्यबाण आणि पक्षाचं अधिकृत नाव हे eknath shinde यांच्याकडे आहे, उद्धव ठाकरेंकडे जे नवं चिन्ह आहे ते आहे. आणि अशा वेळेला शिंदे असो किंवा ठा-, uddhav thackeray या दोघांनाही शिवसेना प्रमुखांचं नाव घेतल्याशिवाय ही निवडणूक लढता येणार नाहीये. पण या दोन्ही नेत्यांनी किंवा या दोन्ही गटांनी, दोन्ही शकलांनी जरी शिवसेना प्रमुखांचं नाव घेतलं तरी या दोघांकडेही जे काही चाललेलं आहे ते फारसं आनंददायी नाहीये. आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदे असो किंवा ठाकरे या दोघांना कोण हरवणार आहे तेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, रविवारी सुट्टीच्या दिवशी शिवसेना पक्षातील काही कार्यकर्ते, काही महिला आघाडीतील कार्यकर्त्या, काही पदाधिकारी हे मातोश्रीवर पोहोचले होते आणि मातोश्रीवर uddhav thackeray यांच्याबरोबर त्यांचा संवाद झाला. uddhav thackeray यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. हे कार्यकर्ते, हे शिवसैनिक कुठले होते तर हे होते दहिसर या भागातले. आता शिवसेनेच्या किंवा मुंबई महानगरपालिकेच्या जर आपण राजकारणाचा विचार केला किंवा मुंबईच्या एकूणच भौगोलिक गोष्टींचा विचार केला तर मुंबईला दोन प्रवेशद्वार आहेत असं आपण समजू शकतो. एक आहे दहिसरच्या बाजूने आणि दुसरा आहे मुलुंडच्या बाजूने. आता खरं तर मुंबईचं रणशिंग, मुंबईच्या निवडणुकीचं जे रणशिंग फुंकलं तेच मुळी आदित्य ठाकरेंनी. अर्थात आदित्य ठाकरेंनी मुलुंडमध्ये काही दिवसापूर्वी एक मेळावा केला होता आणि त्या मेळाव्याला नाव दिलं होतं लढा आपल्या मुंबईचा. खरं तर मुलुंड हा जो परिसर आहे हा शिवसेनेचा काय कोणी एकेकाळी बालेकिल्ला होता, पण आता तो काही बालेकिल्ला राहिलेला नाहीये, कारण इथे सहाच्या सहा नगरसेवक हे दुसऱ्या पक्षाचे म्हणजे भाजपचे आहेत. शिवसेनेचा इथे एकही नगरसेवक नाहीये. आणि ही परिस्थिती कशामुळे आली तर ही परिस्थिती मुलुंडवर आली ती शिंदेशाहीमुळे. शिंदेशाही म्हणजे कोण तर मुलुंडमध्ये दोन शिंदे अत्यंत प्रभावशाली होते. त्यापैकीचे एक होते शिशिर शिंदे आणि दुसरे होते प्रभाकर शिंदे. शिशिर शिंदे हे थेट शिवसेना प्रमुखांचे एक अस्सल मावळे किंवा एक निष्ठावंत मावळे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. अत्यंत उत्तम वक्ता, त्याचप्रमाणे आंदोलन कसं उभं करायचं, संघटन कौशल्य, असं सगळं असलेला एक कार्यकर्ता म्हणून शिशिर शिंदेंचा आपण उल्लेख करू शकतो. प्रभाकर शिंदे संसदीय पद्धतीने हुशार, अगदी खूप मोठा मास लीडर नसला तरी लोकांमध्ये जाऊन तळापर्यंत जाऊन अत्यंत लो प्रोफाईल राहून कसं काम करायचं, मुंबई महानगरपालिका किंवा संसदीय पद्धतीने कसं लोकांचा विकास साधायचा असं ज्ञान असलेला आणि अभ्यास असलेला असा हा नेता. काही काळ कामगार क्षेत्रामध्येही त्यांनी आपलं योगदान दिलं, कामगार नेता म्हणूनही त्यांना स्वतःची ओळख होती. तर या दोन शिंदेंच्या मध्ये जे काही झालं किंवा जे काही गोंधळ झाला त्यातून एक नवं भाजपचं नेतृत्व तिथे उभं राहिलं आणि बघता बघता त्या नव्या नेतृत्वाने भाजपच्या याच सगळ्या मंडळींना आपल्या चपेटाखाली घेतलं आणि तिथे असलेले जे काही अनेक छोटे मोठे वाद आहेत हे उद्धव ठाकरेंना काही सोडवता आले नाहीत, किंबहुना ते उद्धव ठाकरेंनी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्यातून मुलुंडचं मातेरं झालं. आता हीच गोष्ट दहिसरच्या बाबतीतही होते. हे दहिसरचे जे काही शिवसैनिक मातोश्रीवर पोचले होते रविवारी, त्यांना उद्धव ठाकरेंनी एक अधिक भावनाविवश होणारा किंवा एक भावनिक प्रश्न विचारला, तुम्ही कोणाचे सैनिक आहात, घोसाळकरांचे की ठाकरेंचे? मित्र हो, उद्धव ठाकरे यांना असा प्रश्न पडतोय हेच काही आकलनाच्या पलीकडे आहे. याचं कारण काय, तर उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा लोकांना संधी देतात किंवा लोकांना काम करू देतात त्यावेळेला ते तो तो परगणा त्यांना आंदण देऊन टाकतात. म्हणजे बघा, जसं त्यांनी ठाणे एकनाथ शिंदेंना दिलं होतं काही काळ त्यांनी, म्हणजे ही काही एकट्या उद्धव ठाकरेंचीच रीत आहे असं नाहीये, शिवसेना प्रमुखांची सुद्धा हीच शैली होती. अर्थात शिवसेना प्रमुखांच्या त्या शैलीवर अंकुश ठेवण्यासाठी त्यांनी काही वेगळे घटक तयार केले होते, पण उद्धव ठाकरे कोणाचं ऐकूनच घेत नाहीत. म्हणजे बघा, एका बाजूला आता ते घोसाळकरांच्या बाबतीतला जो काही वाद झालाय, खरं तर घोसाळकरांनी दहिसर या परिसराचं आणि तिथल्या संघटनेचं जे काही करून टाकलेलं आहे तिथे एक विनोद सेना उभी राहिलेली आहे असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. पण आत्ता तिथल्या काही लोकांनाही हे कळू लागलेलं आहे की विनोद घोसाळकर हे फक्त स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं आणि स्वतःच्याच बाबतीतला विचार करतात, त्यामुळे आता कदाचित त्याच्यावर काहीतरी एक वेगळा उपाय करावा लागेल, एक काहीतरी वेगळा पर्याय हा उद्धव ठाकरेंना शोधावा लागेल. हे तेच विनोद घोसाळकर आहेत ज्यांनी शुभा राऊळ आणि शीतल म्हात्रे यांच्या बरोबर विनोद घोसाळकर अत्यंत अमानुषपणे वागत असताना किंवा काही मंडळींनी विनोद घोसाळकरांच्या कामाची तक्रार केली त्यावेळेला या महिला कार्यकर्त्यांना उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की विनोद घोसाळकर जे सांगतोय ते मी सांगतोय असं समजायचं आणि तो आदेश शिरसावंद्य मानायचा.
आज काय झालं? उद्धव ठाकरेंना स्वतःच हा प्रश्न विचारावा लागला की तुम्ही कोणाचे सैनिक आहात, घोसाळकरांचे की ठाकरेंचे? हीच गोष्ट ईशान्य मुंबईमध्ये होते. सुनील राऊत यांच्या विरोधात मातोश्रीवर जाऊन काही महिला कार्यकर्त्यांनी तक्रार केलेली आहे. ते अत्यंत आक्षेपार्ह भाषेमध्ये संवाद साधतात अशी त्या महिलांची तक्रार होती. या संदर्भातला वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत, पण हा त्या अनुषंगाने आलेला भाग आहे म्हणून आपल्याला सांगतो. काही सुनील राऊत यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे पदाधिकारी किंवा काही असे शिवसैनिक आहेत जे ज्येष्ठ आहेत पण ते महिलांशी नीट वागत नाहीत. जी गोष्ट दहिसर आणि मुलुंडमध्ये घडते किंवा मुंबईच्या दोन्ही प्रवेशद्वारांवर घडते तीच अगदी मंत्रालयाच्या वाटेवर असणाऱ्या ताडदेव आणि दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा घडते. तिथे अरुण दुधवडकर यांची असलेली दादागिरी आणि त्यांचं असलेलं प्राबल्य, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना येणाऱ्या काळामध्ये त्रास नको म्हणून काही शाखा प्रमुखांची उचलबांगडी करून किंवा त्यांच्या त्यांची पदं जी काय आहेत त्या पदांवरून त्यांना दूर करून सुमार दर्जाच्या किंवा एका मोठ्या बांधकाम व्यावसायिकाच्या जो भाजपचा नेताही आहे त्याच्या सल्ल्याने होणाऱ्या नेमणुका आणि नियुक्त्या याच्यामुळे उद्धव ठाकरे यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये विलक्षण अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आता आपण येऊया जो माझा दुसरा मुद्दा होता की उद्धव ठाकरेंना कोण हरवणार, तर उद्धव ठाकरेंना हेच लोक हरवणार जे त्यांनी वेगवेगळ्या भागामध्ये संस्थानिक बनवून ठेवलेले आहेत. म्हणजे मुंबईचे विशिष्ट भाग काही विशिष्ट कुटुंबाच्या अधिपत्याखाली दिलेले आहेत, काही नेत्यांच्या अधिपत्याखाली दिलेले आहेत आणि विशेषतः ज्या महिला आघाडीवर किंवा ही लाडकी बहीण योजना आणून बहिणींच्या मतांवर ज्या महाराष्ट्रामध्ये महायुतीने सत्ता आणली त्याच लाडक्या बहिणींना पायदळी तुडवण्याचं काम शिवसेनेचे काही नेते करतायत आणि उद्धव ठाकरे त्याला खतपाणी घालतायत. खरं तर मी आपल्याला माझ्या आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की महिलांबरोबरचं उद्धव ठाकरेंचं वागणं हे अत्यंत सुसंस्कृत असतं. महिलांच्या बाबतीतला एकही आरोप किंवा तक्रार ही उद्धव ठाकरेंना लागू पडू शकत नाही किंवा पडत नाही. त्यांचे टीकाकार इतकंच नव्हे तर त्यांचा कोणताही शत्रू, हितशत्रू आणि राजकीय शत्रूही उद्धव ठाकरेंवर या पद्धतीची टीका, ठपका किंवा आकस ठेवू शकत नाही, इतकं त्यांचं चारित्र्य स्वच्छ आहे. मग माझा प्रश्न हा आहे की जर तुमचं चारित्र्य स्वच्छ आहे तर महिलांची निर्भत्सना करणारे, त्यांना अश्लील आणि आक्षेपार्ह शब्दांमध्ये बोलणारे पुरुष नगरसेवक किंवा पुरुष नेते तुम्ही का संघटनेमध्ये इतके मोठे करता की शेवटी तुम्हाला प्रश्न पडतो की तुम्ही कोणाचे सैनिक आहात? पक्षप्रमुख असलेल्या उद्धव ठाकरेंना जर हा प्रश्न पडत असेल तर एकूणच संघटनेचं काय झालंय हे आपण समजू शकतो.
एक शिवसेनेमध्ये अजून एक नवी प्रथा सुरू झालेली आहे. खरं तर निवडणुकीच्या आधी अहवाल बनवण्याची प्रथा होती, पण आता अहवाल बनवण्याचं जे काही पीक आलेलं आहे आणि त्या अहवालाच्या जोरावर पक्षात काम करणाऱ्याच काही नेत्यांना कसं वेठीला धरलं जातंय याचा एक व्यवस्थित आणि सविस्तर व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. पण तोपर्यंत हे जे काही चाललंय, आता बघा ही झाली ठाकरेंची अवस्था. शिंदेकडे काय आहे तर शिंदे येणाऱ्या प्रत्येकाचं इन्कमिंग करून घेत आहेत. आता त्यामध्ये दोन भाग आहेत. एक तर ज्यांनी मुंबई महानगरपालिकेचा टिळा आपल्या भाळी लावलेला आहे असे लोक, आणि दुसरे पदाधिकारी. शिंदे कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची काळजी घेतात असं सांगितलं जातं, ते खूप मोठ्या प्रमाणात खरंही आहे. पण आता तिथे एक नवा रिवाज सुरू झालेला आहे, तो म्हणजे फक्त नगरसेवक किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची काळजी घ्यायची, पदाधिकाऱ्यांकडे फारसं गांभीर्यानं बघायचं नाही. ते आले तर त्यांना एका जनरल बोगीच्या प्रवाशांसारखं वागवायचं किंवा तशी वागणूक द्यायची, अशा पद्धतीच्या गोष्टी शिंदेंच्याकडे सुरू झालेल्या आहेत. आणि आता तेच होणार आहे की जे उद्धव ठाकरेंकडे कोणत्याही पद्धतीचा फंड किंवा कोणत्याही पद्धतीची विकासाची व्यवस्था नसलेली यंत्रणा असल्यामुळे काही नगरसेवक किंवा काही उमेदवार हे शिंदेकडे जात आहेत. तिथून मिळणारा निधी, तिथून मिळणारं शासकीय पाठबळ, तिथून मिळणारा सरकारचा वरदहस्त याच्या जोरावर काम केलं जात आहे. चार महिने त्याच्या जोरावर काम केलं जाईल. जर शिंदे पुन्हा तिकीट देऊ शकले नाहीत तर उद्धव ठाकरेंबरोबर बार्गेनिंग करायला ही मंडळी तयार असतील. मग ह्या अशा लोकांना जवळ करून eknath shinde खरंच भाजपसारख्या पक्षाबरोबर टक्कर देऊ शकतील का? तर त्याचं उत्तर नाही आहे. त्यामुळे शिंदे असो किंवा ठाकरे असो, दोघंही नाव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं घेणार, पण दोघांची कार्यपद्धती किंवा दोघांच्या आपसातल्याच गोष्टी संघटनात्मक पातळीवरच्या या त्यांना काहीशा घातक ठरणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही फक्त शिवसेनेवर टीका करताय, तर मित्र हो नाही, भाजपमध्ये काय चाललंय हे मी आपल्याला सांगणार आहे. परवाच आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये दोन गट एकमेकासमोर भिडले आणि दोघांनी एकमेकांना बोकलून काढलेलं आहे. तो सगळा विषय मी आपल्याला सविस्तर सांगणार आहे, पण या व्हिडिओत नाही. या व्हिडिओचा विषयच इतका आहे की ठाकरे असो किंवा शिंदे, दोघंही नाव घेणार बाळासाहेबांचं, शिवसेना प्रमुखांचं, हिंदू हृदय सम्राटांचं, पण मात्र या दोघांनाही हरवण्यासाठी भाजपपेक्षा त्यांची त्यांची रणनीती आणि त्यांचेच लोक कसे कारणीभूत ठरतायत हे आपल्याला येणाऱ्या काळातच दिसणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी बघा ज्यावेळेला दोन हजार पाच मध्ये नारायण राणे ना पक्षातून जावं लागलं त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात शिवसेनेला फटका बसला होता. आता असेच जे भागाभागात तयार झालेले जे नारायण राणे आहेत ते पुन्हा एकदा शिवसेनेला चणे चावायला लावतील अशी परिस्थिती आपल्याला दिसते. uddhav thackeray या सगळ्यावर काय करणार आहेत? कारण मुळातच उद्धव ठाकरेंची जी काही त्यांचा जो दरबार आहे तोच मुळात भुसभुशीत झालेला आहे. तो कसा झालाय, अहवालाचं तिकडे काय सुरू आहे आणि उद्धव आणि ठाकरेंचं नुकसान उद्धवच कसा करतोय, कोण आहे उद्धव, ते मी आपल्याला सांगणार आहे पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण uddhav thackeray आणि eknath shinde हे दोघंच स्वतःचं आपापलं नुकसान करून घेणार आहेत का? मुंबईमध्ये ही जी स्थानिक नेत्यांनी आपली नेतेगिरीची दुकानं लावलेली आहेत त्यामुळेच बाळासाहेबांचा भगवा हा परप्रांतीयांच्या किंवा अमराठींच्या रेट्यामध्ये डगमगायला लागलाय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.